सभेनिमित्त महाराष्ट्राचे हृदयसम्राट माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब व आमचे मोठे बंधू माननीय प्रमाशेठजी पडळकर, माझा जीवाभावाचा रांगडा मित्र ब बंडूशेठ कातोरे व आमचे माझ्या पाठीशी कायम आमचे राजाराम शेठ. मी मला दोनच मिनिटाचा वेळ दिला आहे, जास्त काही मी बोलणार नाही. सांगायचं तुम्हाला तीन गोष्टीत माझं भाषण संपवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीचे विचार, ध्येय धोरण आणि भारतीय जनता पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का मतदान करायचं आहे आणि विरोधकांना का करायचं नाही त्याबद्दल शेठ बोलतील, त्याबद्दल शेठ बोलतील. पण दोन हजार एकोणीसला मेलेला मेलेला सापाला मेलेल्या सापाला दूध पाचून दूध पाजू नका असा सांगणारा मी कार्यकर्ता होतो. ते, ते मेलेल्या सापाला दूध पाजू नका, ते तुम्हाला दूध पाजलं जीवन झालं तुम्हाला ढसल्याशिवाय राहणार नाही. आणि आज त्याची मजल राज्याच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांपर्यंत गेलेली आहे. त्यामुळं मी त्या मला दोन हजार एकोणीसला सांगत होतो की मेलेल्या सापाला दूध पाजायचं कारण करू नका, त्यानं त्याला जर दूध पाजलं तर तो आपल्याला डसल्याशिवाय गप बसणार नाही. सांगायचं कारण एवढंच आहे. मला पुढं जाऊन बोलायचं आहे की आज विरोधक पैशाची मस्ती आणत आहे आणि पैशाचा फुल वापर करा, कारण त्यांचा पैसा हा त्यांचा पैसा न हो, हाच आमच्या राजाराम शेठ सारख्या लोकांचा पैसा आहे. बरोबर का शेठ? डी डी एस आर हा आमच्या जीवावर उभा राहिला आहे. राजाराम शेठला माझी विनंती आहे की तुम त्या डी डी एस आरमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य राजजानकरना तुम्हाला तिथं नेलं, पण त्या टायमाला त्यांची परिस्थिती वेगळी होती, त्यांची वागणूक वेगळी होती, त्यांना त्या टायमाला त्यांना फक्त बिझनेस करायचा होता. म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते डी डी एस आरमध्ये जाऊन इन्व्हेस्टमेंट आणि राजाराम शेठसारख्या लोकांना सांगितलं की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. परत आमच्या लक्षात आलं की त्या पैशाच्या जीवावर कुणा तरी एकाला एकाची जिरवायची आहे. त्या एक नाव म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे आमदार साहेब म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब, त्यांची जिरव त्याच पैशानं त्यांची जिरवायची आहे. मला एवढंच सांगायचं आहे शेठ तुम्हाला, राजाराम शेठ, तुम्हाला मी त्या टायमाला विनंती केली होती की तुम्ही हे D D S R company चांगले आहे, त्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. पण आज तुम्हाला विनंती करतो, तुमच्या संग बरीच लोक आहेत आणि बरीच इन्व्हेस्टमेंट आहे, त्यांना सांगा येणाऱ्या काळात आपली इन्व्हेस्टमेंट काढून घ्या, नाहीतर परत अडचणीत आल्यानंतर माझ्यासारख्या या आमदार साहेब कार्यकर्त्याकडे न्याय मागा येऊ नका, कारण तुम्ही आमच्या जीवावर आणि आमच्या नेत्याच्या त्या पैशाची मस्ती काढण्याची पैश पैशाच्या मस्ती आमच्या जीवाच्या आमच्या नेत्याच्या जीवावर तुम्ही उठलाय. पर येणारी वेळ तुम्हाला सांगेल की कुणाच्या ते तुमच्यात किती मस्ती आहे आणि आम्ही काय तुमचं करू शकतो ती. मला एवढंच सांगायचं आहे, राजाराम शेठ सारख्या आपल्या आमदार साहेबांचं मन किती मोठं आहे तुम्हाला एकाच शब्दात सांगतो, कारण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आमच्यासारख्या कार्यकर्त्याला शेठनं सांगितलं होतं की आपल्याला सगळ्यांचा वाद विवाद मिटवायचा आहे आणि सगळी एका मांडवाखाली आणून एक विनी गोनी गोविंदांना आपल्या राजकारण करायचं आहे. आम्ही सारख्या राजाराम शेठ सारख्या आणि बऱ्याच दुकानदार वर्गांना आणि बऱ्याच लोकांना मी सांगितलं की त्यांना घ्या, ब्रह्मानंद शेठचं लय मन मोठं आहे, त्यांना ह्या जिल्हा परिषदची काय गरज नाही, तुम्ही या इकडं, तुम्हाला आम तुम्हाला जिल्हा परिषदेशी आमच्यातनं करतो. पण त्यांची भाषा काय की तुमची मस्ती जिरवायची आहे, मी शिवसेनेतनं उभा राहतो, माझ्या मागं महाराष्ट्र राज्यातून आणि जिल्ह्यातून लय लोक माझ्या मागं उभा आहेत आणि मी शिवसेनेतनंच उभा राहून तुमची मस्ती जिरवणार. अरे मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, गोपीचंद पडळकर साहेबांची मस्ती जिरवणारी महाराष्ट्रात लय जण दमून गेली, तुम्ही ही चिल्लर गँग काय करणार? एवढंच बोलतो आणि थांबतो. या सात तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून सगळ्यांनी भरघोस मताने विजय करताना आपलं चिन्ह काय सगळे हात वर करून सांगा, आपलं चिन्ह काय? सात तारखेला दाबणार काय? आपल्या सगळ्यांना सांगणार काय? जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello hello hello.
ए चंदो, आहे ना तयार आहे ना?
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.